shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू कॅलेंडरनुसार दोन हजार चोवीसमध्ये maghipornima म्हणजेच माघ महिन्याची पौर्णिमा ही चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज आहे. बघा, माघी पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा उपासना करायची असते. यासोबतच सत्यनारायणाच्या अतिउच्च कोटीच्या सेवेला सुद्धा तुम्ही आजपासून सुरुवात करू शकता. ज्यांना बारा महिन्याच्या सत्यनारायणाच्या व्रताला सुरुवात करायची आहे त्यांनी माघी पौर्णिमेपासून सुरुवात करावी, कारण ही पौर्णिमा वर्षभरातल्या चार मोठ्या पौर्णिमेपैकी एक आहे. माघी पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानाचे सुद्धा विशेष महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. माघी पौर्णिमेच्या दिवशी जे पवित्र गंगेवरती स्नान करतात आणि दान करतात त्यांच्या आत्म्याला शरीर सोडल्यानंतर त्याचे फळ मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार माघी पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार दान देखील करू शकता. दान करत असताना यथाशक्ती दान करावे, ज्यामध्ये अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर अन्नदान करा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी वस्त्रदान करावे. बघा, या दिवशी दान केल्यामुळे त्याचे तुम्हाला बत्तीस पट पुण्य प्राप्त होते. त्यामुळे या पौर्णिमेला बत्तीशी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. तसंच घराच्या सुख, शांती आणि समृद्धीसाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची आणि चंद्रदेवाची देखील पूजा करण्यात येते. याशिवाय घरामध्ये काही सेवा व उपाय करावेत, तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज संध्याकाळी माघी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडचणी, आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत ही वस्तू जाळल्यानंतर नंतर त्या वस्तूचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करा आणि तुमच्या वेळेनुसार दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. बघा, महिन्याला येणारी प्रत्येक पौर्णिमा तिथी ही विशेष महत्त्वाची असते. पौर्णिमेच्या दिवशी मनोभावाने व्रत केल्यास मनुष्याला सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण प्रत्येकालाच पौर्णिमेचे हे व्रत करणं शक्य नाही. त्यामुळे घरामध्ये काही उपाय करून सुद्धा तुमच्या घरामध्ये असलेली दरिद्रता तुम्ही संपूर्णपणे नष्ट करू शकता आणि देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवू शकता. बघा, देवी लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. ती एका ठिकाणी कधीही राहत नाही. तिला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी, घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती जर आपण उपाय केलेत तर त्याचे आपल्याला लाभ होत असतात.
बघा, आपल्यापैकी बरेच जण पौर्णिमेच्या दिवशी व्रत करतात, सत्यनारायणाची सेवा देखील करतात, पण वेळेअभावी बऱ्याचशा लोकांना सत्यनारायणाचं व्रत करणं शक्य होत नाही. त्यामुळे काही साध्या सेवा व उपाय घरामध्ये केल्यामुळे सुद्धा त्यांना देवी लक्ष्मीचे आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळतात. तसाच हा उपाय आहे, अगदी साधा उपाय आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय कशासाठी करायचा आहे. बघा, जर तुम्ही खूप कष्ट करून मेहनत करूनही घरामध्ये आर्थिक टंचाई राहत असेल, आर्थिक स्थैर्य नसेल, पैशाच्या अडचणी सतत राहत असतील, बऱ्याचदा असं होतं की इच्छा नसतानाही आपल्याला अनावश्यक खर्च करावे लागतात. घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती सतत आजारी पडते आणि तिच्या आजारपणामध्ये आपल्या घरात आलेला पैसा हा निघून जातो. यासोबतच बऱ्याचदा असं होतं की आपल्या मूलभूत ग-, गरजा भागवण्याइतपतसुद्धा पैसा घरामध्ये येत नाही आणि आपल्याला महिना अखेरीस कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर हा वाढत जातो, म्हणजेच कर्जबाजारीपणा वाढतो. तर कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा पौर्णिमा अमावस्या तिथीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळायला लागते, पैशाची आवक तुमच्या घरामध्ये वाढते, म्हणजेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर रूपामध्ये नांदते. बघा, घरामध्ये पैसा तर येतोच, पैसा म्हणजेच लक्ष्मी आणि ही घरात आलेली लक्ष्मी, प्राप्त झालेली लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी हे विशेष उपाय करावेत. यासोबतच घरामध्ये जर सतत वादविवाद, भांडण होत असतील, मग ते आई मुलाचे असतील, मुला मुलांचे असतील, वडील मुलाचे असतील किंवा पती पत्नीमधील भांडण असतील, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला काही उपाय आजच्या दिवशी करायचे आहेत. अ, बऱ्याचदा असं होतं की एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये सुद्धा एकमेकांशी कोणाचंही पटत नाही, सतत छोट्या छोट्या कारणावरून भांडणं होत राहतात. घरामध्ये पैसाही असतो, सगळं काही सुरळीत असतं, तरी देखील एकमेकांशी पटत नाही, त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता असते. वास्तुदोष असल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये ह्या गोष्टी सतत जाणवत राहतात. मग आपल्या घरामध्ये असलेली ही नकारात्मकता, जे ही वास्तुदोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत. यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील मुलं. मुलं लहान असोत किंवा मोठी असोत, मो-, छोटी मुलं असतील तर ती किरकिर करत असतील, खातपीत नसतील तर त्यांना काही नजरदोष झालेले असू शकतात. आणि जर मोठी मुलं असतील तर घरातल्यांचं ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील किंवा अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, म्हणजेच त्यांची प्रगती कुठेतरी थांबलेली असते. अशा वेळेस मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यामुळे त्यांच्या प्रगतीसाठी, अ, तुम्ही हे उपाय करू शकता. यासोबतच घरातील करती व्यक्ती, मग ते तुमचे पती असतील, मुलं असतील, तर त्यांची जर सतत चिडचिड होत असेल, त्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, काही ना काहीतरी अडथळे त्यांच्या प्रगतीमध्ये येत असतील, तर त्यांच्या मार्गामध्ये असलेले सर्व अडथळे दूर व्हावेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर बघा, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरातील दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर तुळशीसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आणि ही साधी सोपी सेवा घरामध्ये आज करायची आहे. बघा, या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा पंती घेऊ शकता. त्या मातीच्या भांड्यामध्ये अक्षदा म्हणजेच तांदूळ आपल्याला पसरून ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत.
तर बघा, या भीमसेनी कापराच्या वड्यांवरती दोन अख्ख्या लवंगा फूल असलेल्या ठेवायच्या आहेत आणि त्यासोबतच आपल्याला दोन अख्ख्या वेलची देखील ठेवायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ नसतील तर पांढरे तीळ घ्यावेत. माघी पौर्णिमेच्या दिवशी तिळाला विशेष महत्त्व आहे. काळे किंवा पांढरे तीळ आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत, चिमूटभरच घ्यायचे आहेत आणि चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरीही चालेल. या दोनही वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून, लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकावरून ह्या सर्व वस्तू सात सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखादी बाधित व्यक्ती असेल, आजारी पडत असेल, तिची चिडचिड होत असेल तर त्या व्यक्तीवरून आवर्जून तुम्हाला ह्या वस्तू सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. सगळ्या व्यक्तीवरून सात वेळा उतरून घेतल्यानंतर आपल्याला ह्या दोनही वस्तू, पिवळी मोहरी आणि चिमूटभर काळे तीळ आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्यांवरती टाकायचे आहेत. त्यानंतर यावरती एक चमचा शुद्ध गाईचं तूप टाकायचं. त्यानंतर ह्या भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर ते मातीचं भांडं आपल्याला आपल्या देवघरावरून ओवाळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण आरती करतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला देवघरावरून ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. घराचा कोपरानुकोपरा, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर यायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळा हे मातीचं भांडं उतरून घ्यायचं आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हे मातीचं भांडं ठेवायचं. उंबरठा नसेल तर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं. ज्यावेळेस ह्या मातीच्या भांड्यामध्ये असलेली रक्षा थंड झाली त्यावेळेस यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यानंतर हे पाणी एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून द्यायचं आहे, फक्त तुळशीला टाकायचं नाही. हा उपाय करत असताना आपल्या घराची खिडकी दारं उघडी ठेवायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय करत असताना आपली ज्या कोणत्या देवावरती श्रद्धा आहे, मग आपले कुलदैवत असेल किंवा आपले गुरु असतील, त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा. मग तुम्ही shreeswamisamarth या मंत्राचा जप करू शकता, नवार्ण मंत्राचा जप करू शकता. असा हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. यानंतरच्या दुसऱ्या उपायामध्ये आज पौर्णिमेपासून ते पुढच्या पौर्णिमेपर्यंत एक अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. पाणी असलेला नारळ नवीन विकत आणायचा आहे. या नारळाची शेंडी तुम्हाला देवाकडे करायची आहे आणि या नारळावरती एक एक करून सात भीमसेनी कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहेत. ह्या वड्या प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हे नारळ संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. फिरवत असताना shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर ते नारळ परत तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. नारळाची शेंडी ही देवाकडे असावी. असा हा उपाय आज पौर्णिमेपासून ते पुढच्या पौर्णिमेपर्यंत करायचा आहे. रोजच तुम्हाला नारळावरती भीमसेनी कापराच्या वड्या प्रज्वलित करून ते नारळ संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. पुढच्या पौर्णिमेपर्यंत जर मध्येच नारळाला तडा गेला तर ते नारळ विसर्जित करायचं आहे आणि नारळ जर चांगलं राहिलं तर पुढच्या पौर्णिमेपर्यंत हा उपाय करायचा आणि त्यानंतर येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करून ते नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करायचं.
हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, नक्की करून बघा. बघा, यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुम्हाला काही दोष असतील, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरामध्ये पैशाची आवक वाढवण्यासाठी अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. नारळाचं पाणी जे आहे ते नकारात्मकतेला खेचून घेतं आणि महिनाभर सलग हा उपाय केल्यामुळे घरामध्ये खूप खूप फरक जाणवतो. कारण ही अत्यंत प्रभावी सेवा आहे, केंद्रातील सेवा आहे, नक्की करून बघा. आ-, आजच्या पौर्णिमेपासून ते पुढच्या येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत सलग महिनाभर तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर जर तुमच्या पती पत्नीमध्ये सतत वादविवाद भांडणं होत असतील तर आज संध्याकाळी तुम्हाला जोडीने दोन दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि दोन दोन लवंगा घेऊन त्या एकत्रपणे तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्या भीमसेनी कापराच्या वड्यांनी तुम्हाला देवी लक्ष्मीची उभं राहून एकत्रितपणे आरती करायची आहे. यामुळे तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये जे गैरसमज असतील, जी भांडणं वादविवादाची कारणं असतील ते नष्ट होतील आणि तुमच्या नात्यामध्ये गोडवा येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे दोन उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. यातील जो शक्य होईल तो उपाय तुम्ही करू शकता आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही फरक अनुभवू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.